आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळ्याच्या शलाका शिरसाटची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती. देवळा येथील शलाका शिरसाट पवारची पोलीस उपनिरीक्षकपदी नियुक्ती झाली आहे. महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या उपस्थितीत झालेल्या दीक्षांत समारंभात तिने शिस्तबद्ध संचलन करून संविधान आणि कर्तव्याची शपथ घेतली. शलाका ही केवळ ही देवळा येथील कर्मवीर रामरावजी आहेर महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक सुनीता व आर एन सिरसाट व माध्यमिक शिक्षिका वनिता यांच्या कन्या आहेत. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दोन हजार एकवीसमध्ये संयुक्त गट ब सेवा परीक्षेतून पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, शारीरिक चाचणी आणि मुलाखत या चार टप्प्यातून शलाकाची एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदावर निवड झाली होती. तिचा नोव्हेंबर पंचवीसमध्ये सटाणा महाविद्यालयातील प्राध्यापक स्वामी पवार यांच्याशी विवाह झाला. लग्नानंतर तिने तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपासून नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस अकॅडमीच्या सत्र क्रमांक एकशे सव्वीस अंतर्गत अतिशय खडतर असे वर्षभराचे प्रशिक्षण पूर्ण केले. एकूण तीनशे नव्वद प्रशिक्षणार्थीमध्ये शलाकाने शहाण्णववा गुणानुक्रम मिळविला. दिनांक चोवीस रोजी महाराष्ट्र पोलीस अकॅडमी नाशिक येथे प्रमुख अतिथी जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या उपस्थितीत भव्य असा दीक्षांत समारंभ संपन्न झाला. यात शिस्तबद्ध संचलन व प्रशिक्षणार्थींना संविधान आणि कर्तव्याची शपथ देण्यात आली. या दीक्षांत समारंभानंतर सर्व प्रशिक्षणार्थी कर्तव्यावर जाण्यास सज्ज झाले आहेत. शलाकाची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल देवळा तालुक्यातील नागरिकांनी आनंद व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.